श्रोते हो नमस्कार. आज आपण ऐकूया सतीश बर्वे लिखित अळवावरचं पाणी ही कथा. ब्रेकफास्ट टेबलवर दीदीला गप्प गप्प बघून सुयशला आश्चर्य वाटलं. दीदी, काय झालं गं? काही नाही तसं विशेष. काल रात्रीच्या लाँग ड्राईव्हच्या वेळी बाबा खूप हळवे झाले होते. तोच विचार मनात आला अचानकच. खरंय तुझं दीदी. आपण दोघेही नशीबवान आहोत की असा फायटर बाबा आपल्याला लाभला. आज अगदी लहानपणापासूनचे दिवस आठवतात. खेळात आणि अभ्यासात कधीच हार मानायला शिकवलं नाही त्याने. पहिला नंबर हुकला तरी ज्याला तो मिळाला त्याच्या आनंदात सहभागी व्हायला शिकवलं त्याने. म्हणून तर आधी शाळेत आणि नंतर कॉलेजमध्ये माझ्यात आणि संदीपमध्ये कायम पहिल्या नंबरसाठी रस्सीखेच असूनसुद्धा आम्ही जिवलग मित्र राहिलो आजपर्यंत. हो ना. आपल्या लहानपणीच आई गेली जीवघेण्या अपघातात. तेव्हापासून त्याने आजी आजोबांच्या मदतीने आईबाबांच्या दोन्ही भूमिकेत त्याचं वेगळेपण सिद्ध केले. कधीच तक्रार नाही केली कसलीच. शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमाला तो हजर राहिला. शालांत परीक्षेत अव्वल स्थान मी मिळवले तेव्हा सबंध गल्लीत पेढे वाटून आनंद साजरा केला. नंतर लगोलग कोकणातील आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाऊन आलो आपण. मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली पण ती मुंबईबाहेर. तेव्हा त्याने आजी आजोबांची समजूत काढून माझा तिथे जाण्याचा मार्ग मोकळा केला. दर 2 महिन्यांनी रजा घेऊन मला भेटायला यायचा. जाताना तो हळवा झालेला जाणवायचा मला, पण त्याने ते कधीच दाखवून दिलं नाही. शिक्षण संपवून मुंबईला आल्यावर पहिली नोकरी लागल्यावर आनंदाने नाचला तो घरभर. माझ्या नोकरीत अश्विन भेटला मला माझा जोडीदार म्हणून. घरी जेव्हा हे सांगितलं तेव्हा बाबा म्हणाले होते की घरी घेऊन ये एकदा त्याला, मला नीट चौकशी करायची आहे त्याची. कोण्या येऱ्या गबाळ्याच्या हातात माझ्या मुलीचा हात देणार नाही मी. नंतरच्याच आठवड्यात बाबांनी चांगला तासभर इंटरव्ह्यू घेतला त्याचा बंद खोलीत. आणि दार उघडून बाहेर आल्यावर मला जवळ येऊन म्हणाले, मी पूर्णपणे समाधानी आहे तुझ्या निवडीवर. बोल, कधीचा काढायचा मुहूर्त? लग्नाची तारीख जवळ येत चालली होती तसे बाबा अधिकाधिक हळवे होत होते. तेव्हा क्षणभर मनात विचार आला की हेच का ते आपले फायटर बाबा? काल आपण लाँग ड्राईव्हला गेलो होतो तेव्हा मध्येच एके ठिकाणी तू गाडी थांबवून पलीकडच्या फुटपाथवर असलेल्या आईस्क्रीम पार्लरमध्ये गेला होतास. तेव्हा बाबा अचानक मला म्हणाले की आजवर अळवावरच्या पाण्यासारखं तुला जपलं मी माझ्या आयुष्याच्या ओंजळीत. पण तेच पाणी आता काही दिवसांनंतर माझ्या ओंजळीतून खाली घरंगळत जाणार आहे.
मला भावना अनावर झाल्या आणि मी त्यांच्या कुशीत डोके खुपसून रडायला लागले. इतक्यात खिडकीतून तू मला दिसलास आईस्क्रीम पार्लरच्या बाहेर पडताना. मी डोळे पुसून सावरलं स्वतःला. बाबा काल जे बोलले मला तेच अचानक आठवलं आणि त्यांची माझ्या चेहऱ्यावर दिसणारी काळजी बघून तू मला विचारलंस की दीदी काय झालं गं? दीदी, मी तुला वचन देतो की तुझं लग्न झाल्याच्या क्षणापासून बाबांनी जसं तुला अळवावरच्या पाण्यासारखं जपलं तसंच मी जपेन त्यांना त्याच भावनेने माझ्या आयुष्याच्या ओंजळीत. आता मला बाबांना अभिमानाने सांगता येईल की तुमचं हे शेंडेफळ नुसतं शेंडेफळ राहिलेलं नसून जबाबदार मुलगा झालाय. खरंच तू माझ्या डोक्यावरचं मोठं ते टेन्शन दूर केलंयस. बोल, तुला काय बक्षीस पाहिजे? देशील का? बघ, नीट विचार करून उत्तर दे. सुयश, अरे मीच कबूल केलंय बक्षीस द्यायचं आणि मलाच काय विचारतोस? दीदी, अचानक अश्विन समोर आल्यावर जशी लाजतेस तू तशी लाज ना एकदा. सुयशच्या बोलण्यावर लाजण्याऐवजी दीदीने त्याच्यावर डोळे वटारले आणि पुढच्या क्षणी वाफाळलेल्या चहामध्ये दोघांचंही हसणं मिसळून गेलं. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.